नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Aviurade यूट्यूब चॅनलवर. मी अविनाश तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक नवा व्हिडिओ. आज आपण बोलणार आहोत म्युच्युअल फंडबद्दलच्या काही गैरसमज आणि त्यामागच्या खरा तथ्यांवर. लोकांमध्ये म्युच्युअल फंडबद्दल अनेक चुकीच्या कल्पना आहेत, ज्यामुळे ते गुंतवणूक करण्यास घाबरतात. पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की म्युच्युअल फंड्स सर्वसामान्य गुंतवणूकदारासाठीच बनले आहेत. चला तर मग सुरू करूया. Myth number 1, mutual funds फक्त एक्सपर्टसाठीच आहेत. तथ्य, हे अजिबात खरे नाही. म्युच्युअल फंड्सची संकल्पनाच अशी आहे की ते सर्वसामान्य गुंतवणूकदारांना शेअर बाजारातील गुंतवणुकीचे फायदे देतील, जेथे त्यांना स्वतःचे ज्ञान किंवा वेळ नसते. या फंड्सचे व्यवस्थापन प्रोफेशनल फंड मॅनेजर करत असतात, जे बाजाराचा सखोल अभ्यास करून तुमच्या पैशांची काळजी घेतात. म्हणजे तुम्हाला फक्त गुंतवणूक करायची, बाकी काम प्रोफेशनल फंड मॅनेजर करतात. Myth number 2, mutual fund फक्त लाँग टर्मसाठीच चांगले. तथ्य, हे एकूण खरंच. Mutual fund short term, medium किंवा लाँग टर्म सर्व गरजांसाठी उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ, लिक्विड फंड हे 1 दिवसापासून तर 91 दिवसापर्यंत गुंतवणूक करू शकता. अल्ट्रा शॉर्ट टर्म फंड हे 1 वर्षापर्यंत करता येतं. इक्विटी फंड हे 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी गुंतवणूक करता येतात. म्हणजे तुमचा गोल आणि वेळेनुसार योग्य फंड निवडा. Myth number 3, mutual fund म्हणजे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक. तथ्य, नक्कीच नाही. म्युच्युअल फंड्स केवळ शेअर्समध्येच नव्हे तर गव्हर्नमेंट बॉन्ड्स, कॉर्पोरेट बॉन्ड्स आणि इतर सिक्युरिटीजमध्येही गुंतवणूक करतात. काही इन्व्हेस्टमेंट्स जसे की गव्हर्नमेंट सिक्युरिटीज सामान्य माणसांना मोठ्या रकमेमुळे ते मिळत नाहीत, पण म्युच्युअल फंड्सद्वारे तुम्ही लहान रकमेनेही त्यात भाग घेऊ शकता. Myth नंबर 4, कमी NAV असलेले फंड्स चांगले. तथ्य, NAV net asset value हा फंडच्या युनिटचा भाव असतो, पण तो कमी किंवा जास्त असल्याने फंड्सची परफॉर्मन्स ठरत नाही. समजा तुम्ही 10,000 रुपये दोन फंड्समध्ये गुंतवले. फंड ए NAV आहे 20 रुपये, तर तुम्हाला त्याची युनिट्स मिळतील 500. फंड बी त्याची NAV आहे 100 रुपये, तर त्याची युनिट मिळतील 100. जर दोन्ही फंड्स 10%नी वाढले तर तुमची गुंतवणूक दोन्हीमध्ये 11,000 रुपये होईल. म्हणजेच NAVपेक्षा फंड्सची गुणवत्ता महत्त्वाची. Myth नंबर 5, म्युच्युअल फंड्ससाठी मोठी रक्कम लागते. तथ्य, अजिबात नाही. तुम्ही अगदी 500 रुपयापासून SIPद्वारे किंवा 5,000 रुपये एकाच वेळी म्हणजे लमसम गुंतवणूक करू शकता.
ELSS स्कीमसाठी तर फक्त 500 रुपये पुरेसे आहेत. Myth नंबर 6, डीमॅट अकाउंट गरजेचे आहे. तथ्य: ETF सोडून इतर सर्व म्युच्युअल फंड्ससाठी डीमॅट अकाउंट अनिवार्य नाही. तुमची युनिट्स फिजिकल स्टेटमेंटमध्येही ठेवता येतात. Myth नंबर 7, जास्त NAV म्हणजे फंड जास्त पीकवर आहे. तथ्य: NAV हा फक्त फंडच्या अंतर्गत गुंतवणुकीचा भाग दर्शवतो. उच्च NAV म्हणजे फंडने वर्षामध्ये चांगले परफॉर्मन्स दिले आहे. फंड मॅनेजर योग्य वेळी शेअर्स खरेदी विक्री करतो. म्हणून NAVच्या आधारे फंड महाग आहे असे समजू नका. Myth number 8, top rated fund म्हणजे नक्कीच फायदा. तथ्य: रेटिंग डायनामिक असतात. एखादा फंड आज टॉपवर असेल, पण उद्या बाजार बदलल्यास तो खाली येऊ शकतो. म्हणून रेटिंग्स बरोबर फंड्सची बेंचमार्कशी तुलना करून नियमित ट्रॅक करावे. निष्कर्ष: मित्रांनो, म्युच्युअल funds हे सर्वसामान्यांसाठी सोपे आणि सुरक्षित गुंतवणुकीचे साधन आहे. योग्य प्लॅनिंग आणि थोडं संशोधन केल्यास तुम्हीही तुमच्या आर्थिक ध्येयांना सहज पोहोचू शकता. गैरसमजांना बळी पडू नका. थोडंसं नॉलेज घेऊन गुंतवणूक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. नमस्कार.